नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. धर्मादाय आयुक्त विभाग यांच्याकडून लवकरच या दोन हजार पंचवीस मध्ये एक जाहिरात येणार आहे. मग आज आपण पाहणार आहोत कोणती पदं भरली जातील, त्याच्यानंतर किती जागा भरल्या जातील, त्याच्यानंतर जाहिरात कधी येणार आहे, याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे तर ते जाणून घेणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि तुमच्या सर्वांच्या मागणी खातीर आपण जे आहे लाईव्ह स्वरूपाची बॅच आपली लॉन्च केलेली आहे. खूप सारे विद्यार्थी रिक्वेस्ट करत होते की सर टीसीएस आयबीपीएस ची सरळ सेवेची एक लाईव्ह बॅच घ्या. तर आगामी तलाठी असेल, मनपा असेल, तसेच हे धर्मदाय आयुक्त असेल, तर यांच्यासाठी देखील जी काही बॅच असणार आहे तर ती एकच असणार आहे, सरळ सेवा भरती बॅच. या एकच बॅचच्या माध्यमातून तुमचे हे सगळे जे आहे वेगवेगळे विभाग कव्हर होतील. जे लाईव्ह स्वरूपाची बॅच असणार आहे जिची प्राइस आपण one triple nine plus G S T एवढी ठेवलेली आहे. याच्यामध्ये जर तुम्ही आपला हा कोड यूज केला, एक सिक्रेट कोड आहे जी एम टेन, तर त्याच्या माध्यमातून तुम्हाला फ्लॅट टेन पर्सेंट ऑफ मिळणार आहे. फक्त याच कोर्सेसवर नाही, कुठल्याही इग्नाइट अकॅडमीच्या कोर्सेसवर. अधिक माहितीसाठी ऍप डाउनलोड करा आणि हा नंबर आहे तर त्या प्रतिनिधींना तुम्ही नक्की संपर्क करा. बघा ते बघण्या आपण जे आहेत तर ते बघूया. बघा आरटीआयच्या माध्यमातूनच जे आहे तर एक नवीन माहिती समोर आलेली. बघा अकरा सात दोन हजार पंचवीस रोजीची ही माहिती म्हणजे लेटेस्टचीच माहिती आहे. या अंतर्गत बघा जे आहे बघा आपण उपरोक्त विषयांकित संदर्भीय अर्ज, तर हे काहीतरी दिलेलं आहे, ठीक आहे ठीक आहे, अर्ज गेला, हे काहीतरी बघा कळवण्यात येते की अधीक्षक, निरीक्षक, वरिष्ठ लिपिक या पदांची नेमणूक भरती प्रक्रिया विधी न्याय विभाग यांचे तेरा दोन दोन हजार चोवीस चे शासन निर्णयानुसार सरळ सेवेने भरत्याकरता मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजे सरळ सेवेने ही पदे जी आहेत तर ती भरली जाणार आहे. त्यानुसार तेरा आठ दोन हजार चोवीस धर्मदाय संघटनेतील सेवा प्रवेश नियम दोन हजार चोवीस नुसार रिक्त पदांच्या संख्येत बदल झाल्यामुळे तेरा दोन दोन हजार चोवीस रोजीचे शासन निर्णय सुधारित करण्याबाबत प्रकरण शासन स्तरावर प्रलंबित आहे. सदर तेरा दोन दोन हजार चोवीस चे शासन निर्णय शासनाच्या संकेतस्थळावर जे आहेत तर ते उपलब्ध आहेत. गट ब आणि गट क पदाचे पदभरतीबाबत धर्मादाय संघटनेतील सरळ सेवा कोट्यातील रिक्त पदांच्या पदभरतीबाबतची प्रक्रिया या कार्यालयामार्फत सुरू आहे. तसेच लिपिक टंकलेखक या पदाची पदभरती महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत सुरू आहे. खूप सारे उमेदवार आणि खूप सारे टेलिग्राम चॅनलने असं पसरवलं की ही परीक्षा एमपीएससी घेणार आहे. अरे थोडं तुम्ही समजून घेत चला, ही परीक्षा एमपीएससी नाही घेणार आहे. लिपिक टंकलेखक हे जे पद आहे ना, तर हेच पद यांनी एमपीएससी कडे देऊन दिलेलं आहे. जे सात हजारचा लॉट आहे ना त्याच्यामध्ये बघा खूप साऱ्या लोकांचा धर्मदाय आयुक्ताला झालेलं आहे आणि आता पण दोन हजार चोवीसच्या जाहिराती बघा धर्मादाय आयुक्त तुम्हाला दिसेल. आलं लक्षात तुम्हाला? म्हणजे हे जे लिपिकचं जे आहे ना तर ते पद हे महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांच्याकडून जे आहे तर ते भरलं जाणार आहे. बाकीची जी पद आहेत तर ती सरळ सेवा कोट्यातून भरले जातील आणि त्यांच्यासाठी T C S I B P S यांच्यापैकी एका कंपनीची निवड होऊन जे आहे तर ती भरती केली जाणार आहे. हे लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे पूर्ण प्रक्रिया एमपीएससी कडे नाही आहे हे पहिले कन्फर्म करून घ्या.
त्याच्यानंतर धर्मदाय संघटनेतील अधीक्षक, निरीक्षक, वरिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखन रिक्त पदांची तीन सहा दोन हजार पंचवीस रोजीची यथास्थिती त्यांनी जी आहे तर ती दिलेली आहे. बघा, अधीक्षक या पदाची एक नव्याण्णव जागा मंजूर आहेत, एक्क्याण्णव भरलेले आहेत, आठ जागा रिक्त आहेत, म्हणजे आठ जागांसाठी भरती येईल. निरीक्षक चारशे सतरा भरलेले आहेत, दोनशे सदुसष्ट भरलेले आहेत, चारशे सतरा मंजूर आहेत, एकशे पन्नास खाली आहेत, म्हणजे इथं एक चांगली संधी आहे. पुन्हा वरिष्ठ लिपिक दोनशे अकरा आहेत, वन सिक्स्टी नाईन भरलेले आहेत, बेचाळीस खाली आहेत. लिपिक टंकलेखनच्या तीनशे साठ आहेत, एकशे शहात्तर भरलेले आहेत, एकशे चौऱ्याऐंशी खाली आहेत. तर ही एकशे चौऱ्याऐंशी ही एमपीएससी कडे असेल, याचा ना आपला काही संबंध नाही. हे एमपीएससीच्या मार्फत ग्रुप सी नावाची जी एक्झाम होते तर त्या मार्फत जे आहेत तर ती भरण्यात येणार आहे. तर हे लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने हे असणार आहे. बाकी हे वरील तिन्ही जे पदं असतील ना तर ती T C S I B P S मार्फतच जे आहे तर ती भरली जातील, तर हे लक्षात ठेवा. तर आगामी काळात या ज्या T C S I B P S मार्फत ज्या भरती प्रक्रिया होतील त्याच्यासाठी ही बॅच तुम्हाला नक्की कामात येणार आहे. दोन हजार तेवीस मध्ये जेव्हा महाभरती झाली होती त्यावेळी पण आपल्या अशाच लाईव्ह बॅचमुळे खूप सारे उमेदवार आज तलाठी या पदावर कार्यरत आहे, कोणी मनपामध्ये आहे. भरपूर मोठ्या प्रमाणावर सिलेक्शन आपण दोन हजार तेवीस मध्ये दिलेले होते. दोन हजार पंचवीस मध्ये पण याच लाईव्ह बॅचच्या माध्यमातून तुम्हाला खूप सारे अधिकारी जे आहेत तर ते घडलेले दिसतील. आणि तुम्हालाही वाटत असेल तयारी करायची, नक्की तयारी करू शकतात. जी एम टेन कोडने तर आणखी तयारीमध्ये थोडंसं डिस्काउंट पण मिळेल. तसेच एमपीएससी युपीएससीच्या ज्या डिस्क्रिप्टिव्ह बॅचेस आहेत ना तर त्या पण आपण सुरू केलेल्या आहेत नवीन पॅटर्ननुसार, तर त्याची पण तयारी तुम्ही आपल्या इग्नाइट युपीएससी एमपीएससी या चॅनलच्या माध्यमातून करू शकतात. तसेच जे कोणी उमेदवार दरवर्षी एक परीक्षा फिक्स असते ती म्हणजे बँकिंगची परीक्षा. आता आपण बँकिंगमध्ये पण खूप मोठ्या प्रमाणावर काम करणार आहोत. तर इग्नाइट बँकिंग हे आपले चॅनल्स आहेत, विविध आपले चॅनल्स आहेत, त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल, तिथून तुम्ही ते चॅनल सबस्क्राईब करून घ्या. हे सगळे आपले जे आहेत तर ते सध्या चालू असलेले कोर्सेस आहेत. नवोदय ही परीक्षेचा पण आपण सुरू केलेले, स्कॉलरशिप परीक्षांचे आपण सुरू केलेले शालेय स्पर्धा परीक्षांसाठी. याच्यासाठी फक्त तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करायचं आहे आणि यांच्यापैकी कुठल्याही कोर्सला जर जॉईन करायचं असेल तर G M ten code use केला तर तुम्हाला फ्लॅट टेन पर्सेंट ऑफ जे आहे तर ते मिळून जाईल. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.